नमस्कार मित्रांनो, जुळली रेशीम गाठ ग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण असं पाहत आहोत की आता नीताने दामिनीकरिता कॉफी बनवून आणलेली असते, पण तिचं लक्ष सगळं आणि सगळं सावीकडे असतं. सावी इथे अडकून पडलेली असते, त्यामुळे तिने मुद्दामूनच कॉफी सांडवलेली असते आणि तिथून दामिनीला काढून दिलेलं असतं, जेणेकरून दामिनी खोलीमध्ये निघून जाईल. आता दामिनी तर निघून गेलेलीच असते, पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की सावीला इथून बाहेर काढायचं आहे. सावी, खरंच तू खूप डेअरिंगबाज आहेस, अशी दुसऱ्यांदा या घरामध्ये आलेली आहेस, हे घे तुझ्याकरिता मिठाई, असं म्हणूनच ती तिचं तोंड गोड करण्यासाठी मिठाई देत असते. इकडे मात्र पराग खूपच जास्त तिची वाट पाहत असतो. आतापर्यंत सावी कशी आली नाही म्हणून इकडे तिकडे फेऱ्या मारत असतो. कधी येते बाई तू, ये एकदाची, मला इथे बाहेर उभं केलेलं आहेस. तेवढ्यातच आता त्याला सावी येताना दिसत असते आणि सावी आल्याची चाहूल लागताच मात्र इकडे सिक्युरिटी अलर्ट झालेला असतो आणि तुम्ही कोण आहात तेव्हा इथे तो बोलत असतो, मी मी इथून रस्त्याने जात होतो, माझं इथे वॉच हरवले म्हणून मी ते शोधत आहे. तर इकडे दुसऱ्या बाजूला आता इरा खूपच जास्त धैर्याच्या जवळ जाण्याचं काम करत असते. धैर्य मात्र तिला हळूहळू बाजूला करत असतो, कारण आता त्याला खात्री पटलेली असते की सावी गेली का नाही याची. तो बाहेर जातच असतो की तेवढ्या तिथे नीता वहिनी आलेली असते. अहो नीता वहिनी, तुम्ही इथे काय करताय? तेव्हा आता काय नाही ते सावी, आणि तेवढ्यातच कोण काय असं इरा बोलत असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला परागने कसंबसं त्या वॉचमॅनला हँडल केलेलं असतं. वॉचमॅनला कसंबसं हँडल करूनच तो आता तिथून सावीला बाहेर काढत असतो. आणि इकडे मात्र नीताला नीताने धैर्याला खबर दिलेली असते की तुमची स्वारी बाहेरपर्यंत पोहोचलेली आहे. स्वारी म्हणायला आला होता तू. आता इकडे मात्र जो काही वॉचमॅन आहे, वॉचमॅनला पुन्हा पुन्हा संशय येत असतो. तेवढ्यातच पराग त्याचं लक्ष डायव्हर्ट करत असतो. तिकडच्या बाजूला चोर आले चोर असं म्हणून आता वॉचमॅन तिकडं पळत असतो. तर इकडे तो सावीला पटकन तिथून घेऊन निघालेला असतो. इकडे मात्र आता जी काही आपली नीता आहे, नीता म्हणत असते, खरंच भाऊजी पोरगी डेशिंगबाज आहे बघा, इथपर्यंत तुम्हाला ती भेटायला आली यातच खूप जास्त कौतुक आहे तिचं, खरंच तिला मानावं लागणार आहे. त्यावर आता तुम्ही आराम करा आणि शांत झोपा, ती तिथून बाहेर कधीच पोहोचलेली आहे असं इथे नीता सांगत असते. आता मात्र इराला थोडंसं हे सगळं काही संशयास्पद वाट वाटत असतं. तिला असं वाटत असतं की नेमकं ह्यांचं चाललंय काय, हे लोक कशावरून कुठली गोष्ट बोलत आहेत हे मात्र मला समजत नाही. ह्या सगळ्या काही गोष्टी तिच्या नजरेसमोरून जात असतात, पण आता ती परागला ती आता इथे धैर्याला काही विचारत नसते, शांत बसत असते. आणि झोपा आता तुम्ही, मला सुद्धा खूप चांगली झोप येणार आहे असं इथे धैर्य सांगत असतो. आता इराच्या मनामध्ये विचार येत असतो, असा काय हा, आतापर्यंत तरी यांना झोप येत नव्हती आणि आता अचानकच झोप यायला लागलेली एवढी. तर इकडे मात्र पिहू सावीची वाट पाहत असते. तिने परागला आणि त्याच्या बहिणीला कॉल केलेला असतो आणि ते लोक बोलत असतात, आम्ही बाहेर आलेलो आहोत, तू ये.
तर इकडे आता हे दोघं जण गप्पा मारत असतात. तुला मिठाई कोणी दिली? तर तिथे मिठाई दिलेली आहे असं इथे ते बोलत असतात. पराग म्हणत असतोय, बघ ना किती छान चादरं पडले, चल ना पिहू आपण इथे नाक्यावर चहा प्यायला जाऊया. अगं हे वेड लागलं की काय आत्ता चहा प्यायला? अरे बाबा पराग जा आता घरी. आणि तेव्हा पिहू म्हणत असते, असं कसं? अगं ही तर तिकडे जाऊन आलेली आहे, मग आपण नाक्यावर जाऊ शकत नाही का? चल ना चल, माझ्यासोबत तू येणार नाहीयेस का? तेव्हा आता पिहू बोलत असते, गमगुमान घरी जातोयस देऊ एक ठेवून. तो म्हणत असतो, इथे डोक्यावर नाही, इथे गालावर दे ना एक ठेवून. तेव्हा मात्र ह्या दोघीसुद्धा त्याच्यावर चिडलेल्या असतात आणि निघ इथून म्हणूनच पाठवून देत असतात. इकडे मात्र सावीचा दादा खूपच जास्त खराटे देत असतो, त्यामुळे त्याच्या बहिणीला झोप येत नसते, तिला खूपच जास्त त्रास होत असतो. हा एवढा घोरतोय जोराजोरात, मग मला इथे कशी झोप येईल याचाच विचार ती करत असते. काही जरी झालं तरी सुद्धा आता इथून मला बाहेर पडलं पाहिजे म्हणूनच ती स्वतःचं अंथरूण पांघरून घेऊन बाहेर निघालेली असते. आता बाहेर आल्याच्या नंतर लाईट कसं काय चालू आणि त्यासोबतच दरवाजा घराचा दरवाजा एवढ्या रात्री उघडा कसा असा प्रश्न तिला पडत असतो. आणि तेव्हाच मात्र आता चोर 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 म्हणून आरडाओरडा ती करत असते. आता घरात कोण चोर घुसलेत असा प्रश्न मात्र सगळ्यांना पडलेला असतो आणि सगळे जण बाहेर आलेले असतात. ह्या दोघी मात्र मागच्या खिडकीतून आतमध्ये आलेले असतात आणि आतमध्ये उतरूनच त्या सुद्धा त्यांच्या ह्याच्यामध्ये गोंधळामध्ये सामील झालेल्या असतात. अगं तुम्ही दोघी कुठे गेला होतात असं त्या विचारत असतात आणि तेव्हा पिहू म्हणत असते, अगं कुठे नाही, इथेच तर होतो ना, आम्हीच होतो, आम्हीच दरवाजा उघडला होता, चोर वगैरे कोणीच नाही. त्यावर आता पिहू म्हणत असते, हो आम्ही इथेच होतो, मग एवढ्या रात्री कशाला बाहेर गेली होती आणि तुझ्या हातामध्ये ही मिठाई कशाची आहे, कोणी दिली मिठाई? अगं तेच ना आई, मी रात्री मिठाई आणली होती, तीच मिठाई आहे. अगं तुम्ही दोघी इथे आहात, मग घरामध्ये माझ्या माझ्या खोलीमध्ये कोण झोपलेला आहे? तुम्ही तर बाहेर गेला होतात ना, आत्ता तर तिथं तुम्ही झोपलेल्या होतात, असं कसं शक्य आहे? तेव्हा बाहेर जाताना केलेल्या करामती ह्या दोघीला आठवत असतात, जसं की ह्यांनी उशा लावल्या होत्या आणि त्या उशावर पांघरून टाकलेलं होतं. खरंच चोर नाही आहेत नक्कीच. आणि ही मिठाई कोणी दिलेली आहे? अगं माझ्या मित्राने ही मिठाई दिलेली आहे आणि ती मी तशीच गाडीवर बाहेर आले आणि झोपाळ्यावर ठेवली, तेव्हा मला आठवलं की ही मिठाई तिथेच आहे, म्हणूनच मी ती मिठाई आणण्यासाठी बाहेर गेले होते. असं सरळ सरळ आता ह्या दोघी खोटं बोलत असतात. पण तुम्ही इथे एवढे सगळेजण काय करत आहात? तेव्हा ती बोलत असते, नाही मला खूप भीती वाटते, नक्कीच आपल्या इकडं चोर घुसले असतील, बघा तिथे झोपल्याला तो चोर तर नसेल ना, असं म्हणूनच ती ओरडत असते. अरे दादा खरंच नाही, तू पण काय यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवतोयस, तुला पण समजत नाही का? तोवर आता खोलीमध्ये कोण झोपलेला आहे त्यामुळेच पिहू पटकन गेलेली असते आणि काठीनं ते ज्या पद्धतीने तिने झोपवलेलं असतं त्या उशा अस्ताव्यस्त करण्याचं काम तिला करायचं असतं, जेणेकरून त्यांच्यावरती कसलाच डाऊट येऊ नये म्हणून हे सगळं काही त्यांची उठाठेव इथे सुरू असते. आता सर्वजण त्यांच्या खोलीमध्ये जातात आणि जाऊन पाहतात तर तिथे काहीच नसतं.
तेव्हा मात्र सगळेजण पाहतात तिथे काही नसल्याचं. आणि तेव्हा कुठे सावीला जाऊन बरं वाटत असतं की अरे बापरे, बरं झालं पिहूने ऐन वेळेला हे डोकं तरी चालवलं, कमीत कमी इथे कोणी नाही ही तरी खात्री सर्वांना पटली. तेवढ्यातच आता भाऊसुद्धा जागे झालेले असतात आणि भाऊ म्हणत असतात, हे सगळं काय आहे, काय चाललेलं आहे एवढ्या रात्री? तेव्हा आता ह्या दोघी झालेला प्रकार सगळा काही सांगत असतात. तेव्हा आई म्हणत असतात, पण मी रात्री तर इथे झोपलेलं बघितलं होतं. अगं आई, आम्हीच होतो, तुला ना झोपेत बघितलं होतंस ना, त्यामुळे तुझ्या लक्षात आलं नसेल. इकडे मात्र इरा हेडफोन लावूनच गाणे ऐकत असते. तेव्हा आता धैर्य म्हणत असतो, इरा इरा. आणि तेव्हा ती म्हणत असते, काय झालं, काही हवंय का तुम्हाला? तू आत्तापर्यंत अजून झोपली का नाहीये, झोप ना प्लीज, असं तो म्हणत असतो. खरंच मला खूप जास्त झोप येत आहे, जोपर्यंत तू झोपत नाहीस तोपर्यंत मला काही झोप लागणार नाही, असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. बरं ठीक आहे, मी झोपते, तुम्ही सुद्धा शांत झोपा. तेवढ्यातच आता इकडे धैर्याने सावीला कॉल केलेला असतो आणि सावीचा कॉल वाजलेला असतो. तेव्हा भाऊ अलर्ट होऊनच म्हणत असतात, एवढ्या रात्रीचं तुला कोण फोन करतंय? आणि आता त्याच्यावरती धैर्याचा नंबर बंडू नावाने सेव्ह असतो. तेव्हा पिहू म्हणत असते, कोण नाही कोण नाही, बहुतेक तो लोनवाल्याचा फोन असेल. तेव्हा आता सावीच्या हातामध्ये असलेला फोन ती पाहते आणि म्हणत असते, नाही लोनवाल्याचा नाहीये. हॅलो, हा बोल ना. तिकडून तो बोलत असतो, पोहोचलीस का? अच्छा बोल बंडू, बोल बोल. हा तो तरी बोलत असतो, बंडू आजूबाजूला कोणी आहे का? हो तर हो. अरे त्याच्यात काय एवढं, सॉरी सॉरी. हो चालेल चल ठेवते, असं म्हणूनच ती फोन ठेवते. आहो भाऊ काही नाही, तो बंडू आहे ना, त्याला त्याच्या गर्लफ्रेंडला फोन लावायचा होता आणि चुकूनच मला लागला. तिचं सुद्धा नाव एसपासून सुरू होतं ना, म्हणून कदाचित मला लागला असेल फोन. आता भाऊ म्हणत असतात, बरं चला झोपा आता, पण आता असं रात्रीचं एवढ्या उशिरा बाहेर जात जाऊ नका, समजलं? आणि एवढ्या उशिरा असे फोन घेत सुद्धा जाऊ नका. पण सावी मला एक गोष्ट सांग, त्या बंडूला मला भेटायचंच आहे, नेमकं आहे तरी तो कोण? मागच्या वेळी सुद्धा मी त्याला भेटता भेटता राहिले आणि आत्ता सुद्धा. इकडे मात्र सावी आता झोपायचा प्रयत्न करत असते, पण इरा कशा पद्धतीने धैर्याची काळजी घेत होती, त्यासोबतच आता ती त्याच्या कशी जवळ जाण्याचं काम करत होती, ह्या सगळ्या काही गोष्टी ते सावीला आठवत असतात आणि आठवल्यामुळे तिला थोडंसं जेलस फील होत असतं. आता इरा झोपलेली असते, पण आता धैर्याला काही केल्यास झोप येत नसते, म्हणून तो शेवटी सावीला न राहून फोन लावतोच. इकडे झोपायच्या तयारीला असलेली सावी फोन उचलते आणि दोघांच्या मस्त गप्पा रंगलेल्या असतात. धैर्य बोलत असतो, खरंच तुम्ही इथे आलात, मला खूप छान वाटलं, खूप भारी वाटलं, खरंच आज तुमच्याशी बोलून खूप मला छान वाटतंय. आत्तासुद्धा असं वाटतंय की तुम्ही गाणं गात आहात माझ्यासाठी आणि मला एवढं कोणासोबतच बोलून मला असं बरं वाटलं नव्हतं, आज तुमच्यासोबत बोलून मला एवढं छान वाटत आहे.
खरंच. आणि तुम्ही माझी एवढ्या काळजीने इथे आला त्यासाठी अगदी मनापासून धन्यवाद. आणि त्यासोबतच आता ती बोलत असते, हो तुमची तिथे तर काळजी घ्यायला आहे ना, तुमचे पाय चेपायला आहे, डोकं चेपायला आहे, सगळं काही करायला आहे ना. अरे ती तर माझी बहीण आहे, म्हणजे मामाची मुलगी आहे. तेव्हा ती बोलत असते, बहीण? पण मामी बहीण आहे ना, मग काय करा मग तिच्यासोबत लग्न. त्यावर आता धैर्य म्हणत असतो, अच्छा कुठेतरी जळाल्याचा वास येतोय का, बहुतेक जळालं काहीतरी. तेव्हा ती बोलत असते, काही जळालं वगैरे नाहीये, बहुतेक तुमच्याकडे जळाल्याचा वास येत आहे. तेव्हा आता तो तिच्याशी हा हू हा हू करतच त्याला झोपसुद्धा लागलेली असते, कारण तुझा एवढा गोड आवाज आणि त्यासोबतच तुझं इथे येणं, मला भेटणं, ह्या सगळ्या काही गोष्टी मला सुखावून गेलेल्या असतात. आता इकडे मात्र सावी हॅलो हॅलो करतच असते, पण तिकडे मात्र धैर्य केव्हाचा झोपलेला असतो. इकडे आई उठून म्हणत असते, अगं काय करताय, कसला आवाज आलाय? तेव्हा मात्र आता काही नाही आई, जांभळी आली जांभळी, तू झोप तू झोप असं म्हणूनच आईलाही झोपी घालत असते. इकडे मात्र ज्या पद्धतीने आता पिहू तिला चिडवत असते, काय बघ काय चाललंय, तेव्हा मात्र पिहूला धैर्यबरोबर घालवलेला तो क्षण आठवत असतो आणि त्याच्याच आठवणीमध्ये तिला सुद्धा कधीतरी झोप लागते. तर प्रेक्षकांनो, भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.